नमस्कार, आज आपण आंबे हळदीचे फायदे पाहणार आहोत. आंबे हळदीचा वास आंब्यासारखा येतो म्हणून हिला आंबे हळद असे म्हणतात. ही दिसायला सेम आल्यासारखी दिसते, परंतु आंबे हळदीचा कलर पांढरा असतो. आपल्या आयुर्वेदामध्ये आंबे हळदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपली नॉर्मल हळद पिवळी असते, तर आंबे हळदीचा रंग पांढरा असतो म्हणून हिला सफेद हळद असेही म्हणतात. आंबे हळदीचे सेवन केल्याने पोटातील गॅस पटकन कमी होतो. आंबे हळद खाल्ल्याने भूक वाढते, पोटातील किडे, पोट फुगणे तसेच अल्सरसारखे आजार होत नाही. जर ताप आला असेल तर सफेद म्हणजेच आंबे हळद खाल्ली तर लगेच आराम मिळतो. शरीरावर इजा झाली असेल, मुक्का मार असेल तेव्हा जर हळद उगळून लावली तर फायदेशीर ठरते. आंबी हळद स्किन प्रॉब्लेमवरही खूप फायदेशीर आहे. ॲलर्जी असो किंवा सूज असो त्यावर ही लावली तर पटकन तुम्हाला इफेक्ट दिसून येईल. आंबी हळद ड्राय स्किनसाठीही फार उपयुक्त आहे. तुम्ही जर मोहरीचे तेल टाकून आंबी हळद मिक्स करून मालिश जर केली तर ड्राय स्किनचा प्रॉब्लेमही कमी होतो. आंबी हळद खाल्ल्याने शरीरामध्ये जहर लवकर पसरत नाही. तसेच आंबी हळद आणि हिंग दोन्ही दंतमंजन म्हणून वापरले तर दातांमधून येणारे रक्त थांबते, मसुडे मजबूत होतात. याच्या व्यतिरिक्त कॅन्सरवरही फार उपयुक्त आहे. तसेच ब्लड शुगर लेवलही कंट्रोल करते. सफेद आंबी हळद दुर्मिळ आहे, प्रत्येक ठिकाणी मिळेलच असे नाही. शहरी भागात शक्यतो हिवाळ्यामध्येही मिळू शकते. महिलांसाठी तर आंबी हळद रामबाण उपयोगी आहे. मासिक पाळी वेळेवर येत नसेल तसेच या काळात जास्त त्रास होत असेल तर आंबी हळद खावी. आपण जर आंबी हळद या प्रकारे कट करून उन्हामध्ये सुकून ठेवली तर आपण केव्हाही वापरू शकतो. ही मिक्सरमधून बारीक पेस्ट करून ठेवायची आणि याचे चूर्ण अनुशापोटी जर शरीरामध्ये पाण्यासोबत घेतले तर आपल्याला ॲसिडिटीचा त्रास फार कमी होतो. म्हणून ही बहुगुणी औषधी आयुर्वेदिक आंबी हळद आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये हळदीचे महत्त्व खूपच जास्त सांगितले आहे. कोरडी हळद तुम्ही दुधामध्ये पेला तर रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सर्दी खोकला यासाठी फार उपयुक्त आहे. शरीराला इजा झाली असेल, रक्तस्राव थांबत नसेल तर हळद लावली तर लगेच थांबते. शुभ कार्यासाठीही हळदीला प्रथम स्थान आहे. अशा प्रकारे आंबी हळदीचे महत्त्व सांगेल तेवढे कमीच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.